Hi friends, welcome to my channel Anjali's food blog. मी आज बनवले आहेत मटण, तेही गावाकडच्या पद्धतीने गावरान पद्धतीचं मटण बनवलेलं आहे. तर रेसिपी पूर्ण बघा. मी इथं अर्धा किलो मटण घेतलं होतं. मटण स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर कुकरमध्ये कांदा आणि हळद मीठ घालून परतून घेतलं. गरम पाणी घालून तीन शिट्ट्या करून शिजवून घेतलं आहे. ती क्लिप माझ्याकडनं शूट नाही झाली. त्यानंतर मी मसाला तयार करून घेतला. आता मी भांड्यामध्ये लसूण आणि आलं परतून घेतलं आहे, तेल घातलं आहे, त्यामध्ये धना पावडर घातले दोन चमचे, परतून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर कांदा लसूण मसाला घातला आहे दोन चमचे, याला पण परतून घ्यायचं. तिखट घातलं आहे दोन चमचे, व्यवस्थित परतून मिक्स करून घ्यायचं. अगदी कमी तेलामध्ये मी ही मटणाची भाजी बनवली होती. हलकंसं परतून घेतलं एक मिनिटभर. त्यानंतर यामध्ये मी मसाला घातला आहे. मसाल्यामध्ये मी एक मोठा कांदा, अर्धा वाटी खोबरं, एक दोन तीन चमचे भाजलेल्या फुटाण्याची डाळ, गरम मसाला हे सर्व भाजून मिक्सरमध्ये काढून घेतलं होतं बारीक आणि ते परतून घेतलेलं मी या भांड्यामध्ये घातले आहे. त्यानंतर आळणी रस्सा घातला आहे. जो मटण शिजून घेतलं होतं मी त्याचा आळणी रस्सा थोडासा घातला आहे. कमी तेलात भाजी करत आहे त्यामुळं मसाला करपू नये म्हणून मी वरून थोडंसं पाणी घातलं आहे, मटणाचं पिवळं पाणी. मिक्स करून घ्यायचं आणि या मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घेतलं व्यवस्थित. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली होती. मसाला परतून झाला होता. त्यानंतर मी यामध्ये शिजवलेलं मटण आणि थोडा आळणी रस्सा घालून घेतला. मला जेवढ्या क्वांटिटीची ग्रेव्ही करायची होती तेवढ्या घालून घेतलं. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर कुकरमध्ये राहिलेलं जेवढं पाणी होतं आळणी रस्स्याचं ते पण घातलं मी यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दहा ते बारा हे शिजून घ्यायची आपल्याला ही भाजी. गॅसची फ्लेम लो ठेवली होती. मिक्स करून घेतलं व्यवस्थित. हे बघा, एक तीन चार मिनिटानंतर हलकीशी उकळी आली. त्यानंतर मी बारीक कट करून धुवून घेतलेली कोथिंबीर घातली आहे भाजीवर. त्यानंतर भाजी चांगली शिजून झाली होती. जवळपास दहा ते पंधरा मिनटं मी व्यवस्थित शिजवून घेतली. हे बघा, छान अशी ग्रेव्ही तयार झाली होती ही. त्यानंतर मटण म्हटल्यावर आमच्याकडे सर्वांना भाकरी लागतात, त्यामुळं मी इथं ज्वारीचं कणिकमध्ये मीठ आणि गरम पाणी घातलं, म्हणजे भाकरी छान होतात गरम पाणी घातल्यामुळं. कणिक मळून घेत आहे.
कणिक मळून घेतलं मी आणि एक दोन तीन मिनिटासाठी साईडला ठेवून दिलं. तोपर्यंत दोन चपात्या करून घेतल्या, कारण आमच्या चिरंजीवांना भाकरी खायची नव्हती, त्याच्यासाठी दोन चपात्या बनवल्या. त्यानंतर मी इथं भाकरी करून घेत आहे. भात पण शिजवून घेतला होता साईडला. मस्त अशा भाकरी तयार करून घेतल्या. कणिक एकदम भिजवून ठेवले तर भाकरी खूप पटपट तयार होतात. थापून घेतलेल्या भाकरीला मी पाणी लावून घेतलं वरून. आणि मस्त अशी खमंग भाकर भाजून घ्यायची. हे बघा किती मस्त भाकर फुगली आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित खमंग भाकर भाजून घेतली. त्यानंतर ताट सर्व करायची वेळ झाली होती. भाकरी, कांदा, टोमॅटो, थोडं सॅलड वाढलं आहे ताटामध्ये आणि भात वाढला आहे. शिजवून घेतलेली मटणाची भाजी सर्व केली आहे. मस्त असं गावरान पद्धतीचा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. तुम्हाला जर माझे खरंच व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.